एक वाटी पोह्यामध्ये फक्त अर्धी वाटी गूळ घालून तुम्ही बनवला आहे का हा पदार्थ? आज आपण पारंपरिक पदार्थ बनवतोय, तो पण खूप कमी साहित्यात आणि खूपच सोप्या पद्धतीने. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर हा पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. यानंतर एक वाटी मी पोहे घेतलेत. पोहे कोणतेही घेऊ शकता, जाडे किंवा बारीक कोणतेही घेतले तरी सुद्धा चालतील. पोहे कढईमध्ये घालून घेऊया आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे पोहे आता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही, फास्ट केले तर पोहे करपतील, यासाठीच स्लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं लागतात आपल्याला हे पोहे भाजायला, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर हे बघा, हळूहळू याचा आता रंग बदललाय. आपण एकदा चेक करूया की हे पोहे कुरकुरीत झालेत काय. तर हे पहा, हाताने असे बघितल्यावर आपल्याला समजतंच आहे की पोह्याचा आता चुरा होतोय, याचा अर्थ पोहे कुरकुरीत झालेत आणि चांगले भाजले सुद्धा गेलेत. आता हे पोहे काढून घेऊया आणि यानंतर याच कढईमध्ये परत एक चमचा तूप घालायचा आहे. तर इथे मी साजूक तुपाचाच वापर केलेला आहे. आपण जो पदार्थ बनवतोय त्यासाठी साजूक तुपाचाच वापर करा. यानंतर मी इथे सारख्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे सुद्धा चांगला चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे. तर हे बघा, दोन मिनिटातच आपले हे शेंगदाणे सुद्धा भाजून घेतले. गॅसची फ्लेम इथे सुद्धा फास्ट करायची नाही, फास्ट केली तर शेंगदाणे करपतील आणि याला करपल्याचा वास येईल. शेंगदाणे भाजताना मस्त खमंग सुगंध येतोय. शेंगदाणे सुद्धा भाजून झालेत. आता इथे मी सुका मेवा घेतलाय. सुका मेवा म्हणजेच ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता. तर मी इथे काजू, बदाम आणि अक्रोड घेतलाय. हे सगळं साहित्य पुन्हा एकदा स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवरच भाजायचं आहे. याला मस्त सुगंध यायला लागलाय, थोडासा हलकासा रंग बदललाय. आता हे सुद्धा कढईमधनं काढून घेऊया. यानंतर याच कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. मी यामध्ये जेवढी जिन्नस वापरले त्याचा अंदाज मी तुम्हाला दिलाय. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. सुकं खोबरं सुद्धा स्लो फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त याचा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी एक दोन मिनिटातच सुकं खोबरं सुद्धा भाजून झालंय. आता हे सुकं खोबरं आहे ते काढून घ्यायचं एका ताटामध्ये आणि गॅसची फ्लेम बंद करायची. तर खोबरं काढल्यानंतर मी याच कढईमध्ये गॅस बंद ठेवलेली आहे आणि एक चमचा खसखस आहे, खसखस घेतलेली आहे. कढईचं तापमान आहे ते गरम आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम चालू ठेवायची गरज नाही.
कढई गरम आहे, यामध्येच आपल्याला ही खसखस थोडीशी हलकीशी परतून घ्यायची आहे, जास्त याला गरम करायची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही पाहू शकता खसखसचा रंग बदलला आहे. आता ही सुद्धा भाजून झाली आहे. आपले सगळे साहित्य आता भाजून झालेले आहेत. एका ताटामध्ये मी काढून घेतलेत, फक्त यामध्ये खसखस घातली नाही. सगळे साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पोहे आहेत, सुकामेवा आणि खोबरं, हे सगळं साहित्य थंड करून घ्यायचं. थंड करून घेतल्यानंतर इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. या जारमध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. फक्त यामध्ये खसखस घातली नाही, खसखस आपण नंतर घालायची. सगळं साहित्य थंड केल्यावरच घालायचं आहे, गरम असताना अजिबात जारमध्ये घालायचं नाही. आता इथे मी एक मोठा चमचा खारीक पावडर घेतली आहे. माझ्याकडे खारीक पावडर होती म्हणून मी खारीक पावडर घालते. तुमच्याकडे खारीक असतील तर तुपामध्ये थोडेसे गरम करून घ्या, भाजून घ्या आणि त्यानंतर यामध्ये घाला, म्हणजे त्याची पावडर होईल. झाकण लावून जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरला मी जाडसर फिरवून घेतलंय. तर हे बघा, दोन ते तीन वेळा फक्त फिरवायचं आहे, एकदम बारीक पावडर करायची गरज नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे रवाळ टेक्स्चर पाहिजे, जास्त बारीक करायची गरज नाही. दोन तीन वेळा फिरवलं तर असं रवाळ टेक्स्चर तयार होतं. आता यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे मी गूळ घेतला आहे अर्धी वाटी. तुम्हाला जर हा पदार्थ गोडाचा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता, पण अर्धी वाटी किसलेलं गूळ घेतलंय, एवढं प्रमाण परफेक्ट आहे. आता पुन्हा आपल्याला एक ते दोन वेळाच फक्त फिरवून घ्यायचंय. तर हे पहा, गूळ घातल्यानंतर मी एक ते दोन वेळाच फक्त फिरवून घेतलाय. याला मस्त टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. तर हे बघा, सगळं मी ताटामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये खसखस घालायची. आपण जी खसखस भाजून ठेवली होती ना, ती खसखस यामध्ये घालायची. आता याला छान फ्लेवर येण्यासाठी एक चमचा वेलची पावडर घातली आहे. आता थोडंसं जायफळसुद्धा किसून घालायचं आहे, यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. अगदी थोडंसंच जायफळ घालायचं किसून. तुमच्याकडे जायफळ नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. सगळं साहित्य व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की माझी रेसिपी कोणत्या देशातून, कोणत्या गावातून पाहिली जाते. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. थोडं थोडं सारण आहे ते हातात घ्यायचं हे बघा, आणि अशा पद्धतीने याचे हे लाडू बनवून घ्यायचे. इथे लाडू वळताना तुम्हाला जर त्रास होत असेल, म्हणजे लाडू वळता येत नसतील, तर यामध्ये तुम्ही थोडासा तुपाचा वापर करू शकता.
हे बघा, अजिबात तुपाची गरज नाही, एकदम सहजच आपले हे लाडू छान वळले जात आहेत. तुम्हाला समजलंच असेल की हे लाडू मी कशासाठी बनवलेत. जन्माष्टमी स्पेशल बाळगोपाळाच्या नैवेद्यासाठी मी हे पारंपरिक पद्धतीने गोविंद लाडू बनवलेले आहेत. तुम्ही कधी मंडळी बनवले आहेत का असे हे गोविंद लाडू? कमेंट करून मला नक्की सांगा. बघा किती सहज, सोप्या आणि साध्या पद्धतीने आपले हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू खायला इतके अप्रतिम लागतात ना, शिवाय हे पौष्टिक सुद्धा आहे. मोठेच काय लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि बालगोपाळाच्या नैवेद्याला तुम्हाला काही वेगळं बनवायचं असेल तर पटकन बनवता येतील असे हे सुबक, सुंदर आणि चवीला अप्रतिम लागणारे गोविंद लाडू नक्की बनवून बघा. तर हे बघा, मस्त तयार झाला की नाही हा लाडू. चला तर अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. हे लाडू ना बरेच दिवस टिकतात, तर तुम्ही बिंदास हे लाडू असे बनवू शकता आणि मुलांना सुद्धा आयत्या वेळी खायला देऊ शकता. पहा किती मस्त दिसतोय. अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला अजून एक लाडू मी बनवून दाखवते. कोणत्याही जास्त पदार्थाचा वापर न करता आपण हे लाडू बनवलेले आहेत. खूप कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. तर हे बघा, सहज वळले जात आहेत. तुपाचं प्रमाण, बाकी साहित्याचं प्रमाण आपण जे घेतलेलं होतं ते एकदम योग्य आहे. तर तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला बाळगोपाळाच्या नैवेद्यासाठी Prasad म्हणून हे गोविंद लाडू बनवून बघा या पद्धतीने आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असणार. आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि वेगवेगळ्या नवनवीन युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.